गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या माणसाला ओळखणारा आमदार आहे. या इलेक्शनला पुढं पुढं पाहणाऱ्यांची यादी काढा, आपण त्यांचा कार्यक्रम डिसेंबरमध्ये करू, हा शब्द तुम्हाला देतो.
हे महेश शिंदे काय म्हणतात माहिती आहे का? हे महेश शिंदे असं म्हणतायत की आता तर तुम्हाला पैसे देणार इलेक्शनला, त्याच्यानंतर डिसेंबर महिन्यात पुन्हा चेकिंग करणार, त्याला गाव वाडी वस्तीमधलं कुठे मतदान काय झालंय त्याला माहिती असं ते म्हणतायत. मी म्हणत नाही, ते म्हणतायत. आणि त्याच्यानंतर जिथे मतदान होणार नाही त्यांची नावं लिस्टमधून मी काढून टाकणार आणि त्यांचा कार्यक्रम करणार. काय समजतंय स्वतःला? हा महाराष्ट्र आहे. दोन दोन आमदार या सगळ्या बहिणींना धमक्या देत आहेत. ह्याला धमकीच म्हणतात. मी तुम्हाला शब्द देते की असले भाऊ नसलेले बरे. आणि एक सांगते, मी एक स्वाभिमानी मराठी मुलगी आहे. आम्ही बहिणी भावाच्या दारात काही मागायला गेलेलो नाही, हे आले द्यायला. कुठली बहीण म्हणली का माझ्यासाठी योजना कर? नाही. हे स्वतःहून आलेत आम्हाला काहीतरी द्यायला आणि नंतर म्हणतायत की जर मतदान केलं नाही तर पैसे परत घेईन. यांनी पैसे घेऊनच दाखवावे परत. या देणार नाही हा शब्द माझा रेकॉर्ड करून ठेवा तुम्ही सगळ्यांनी. काय समजतात स्वतःला हे? खिशातले पैसे आहेत स्वतःचे आणि वर धमकी आम्हाला देणार. असले भाऊ पाहिजेत आम्हाला? ओ, आम्ही स्वाभिमानी बहिणी आहोत. आम्ही तुमच्या दारात आलो नव्हतो काही मागायला. आम्ही सुखी आहोत आमच्या सासरी. त्याच्यातून तुम्ही स्वतः येतात आणि वर आम्हाला धमकी देतात, जा नाही देत मतदान, बघू काय करतो हा बाबा. कारण काय, आम्ही स्वाभिमानी आहोत. या राज्यामध्ये कोणी आणखीन एक दुसरा एक कोणीतरी होता, तो आणि काय बोलला की आम्ही पैसे देतो आहोत आणि एक बहीण गेली तर दुसरी नाती जोडू. बहीण भावाचं नातं हे 1500 रुपयांनी नाही जोडलं जात, ते प्रेमाने आणि विश्वासाने जोडलं जातं. कारण का, प्रेम आणि नाती एक असतात आणि व्यवसाय वेगळा असतो. व्यवसायात प्रेम नसतं, पैसे असतात आणि प्रेमामध्ये पैसा नसतो, विश्वास आणि प्रेम असतं. बरोबर आहे का नाही? मग हे 1500 रुपयांनी बहीण भावाचं नातं विकत घ्यायला निघाले, एवढे मोठे झाले. त्यामुळे गलिच्छ राजकारण फक्त 3 महिन्यांसाठी आहे. आणि मग ते म्हणतात आम्ही खोटं बोलतो. मी त्यांच्यापैकी कुठल्याही नेत्याबरोबर नाही, छोट्या कार्यकर्त्याबरोबर ते म्हणतील ती वेळ आणि ती म्हणतील त्या जागेवर बसायला तयार आहे. आणि ही जी योजना काढली आहे ज्याच्या 3 त्या लोकांनी आम्हाला बहिणींना धमक्या दिल्या आहेत, त्याच्यावर मी चर्चेला बसायला तयार आहे. पैसे दिले काय उपकार नाही केले.
आणि हे अतिशय चुकीचं आहे. तुम्ही मला सांगा, काँग्रेसचं इतके वर्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं सरकार होतं, संजय गांधी निराधार योजना काढली की नाही? कधी उपकार म्हणून काढलं का की बघा संजय गांधी निराधारचे पैसे बंद होतील, असं गलिच्छ कोणी बोललं? सरसकट कर्जमाफी आदरणीय पवार साहेबांच्या सरकारने केली, तेव्हा म्हणलो का कधी एकदा तरी कोण म्हणलं का अरे तुझी कर्जमाफी केली आहे, मतदान नाही केलं ना तर जर आता तुझी कर्जमाफी कॅन्सल, असं कोणी बोललंय? हे गलिच्छ राजकारणी येतो. आणि या स्कीमा कधी आल्या? तुम्ही धैर्यशील दादांना निवडून दिलं ना त्याच्यानंतर त्यांना डोळे उघडले. लोकसभेपर्यंत हे काही सुचलं नव्हतं ना, कांद्याचा भाव सुचला होता ना, ते कांद्याच्या भावाला वाढवलं म्हणून कमी केलं म्हणून माफी नव्हती ना दुधाचा. मला सांगा, हे दुधाचा भाव किती लोकांना 5 रुपये मिळतात हो? किती लोकांना मिळाले? मग दुधाला भाव आहे का? नाही. कांद्याला भाव आहे का? नाही. सोयाबीनला भाव आहे का? नाही. आणि महागाई गगनाला टेकली का नाही? काय स्वस्त झालंय मला सांग. महागाई, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार. मी आव्हान करते भ्रष्टाचाराच्या बद्दल तर दिल खोल के मी आता बोलू शकते. आठवतं आपल्याला पक्षाला इंग्रजीमध्ये NCP म्हणतात, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, NCP. दिल्लीवाले येऊन काय म्हणायचे, सोलापूरलाच येऊन म्हणले होते, नॅचरली करप्ट पार्टी. म्हणजे N for naturally म्हणजे अगदीच त्यांना सवयच आहे, करप्ट म्हणजे भ्रष्टाचारी आणि पार्टी म्हणजे पक्ष. आता तुम्ही आम्हाला नॅचरली करप्ट पार्टी म्हणला, एकीकडे म्हणता ना खाऊंगा ना खाने दूंगा, मग खाऊंगा ना खाने दूंगा, मग आज तुमच्या सरकारमध्ये NCP कशी काय हो? आणि आरोप मी तर नाही केले. 70,000 कोटी रुपयाचा आणि भ्रष्टाचार आरोप कोणी केला? देवेंद्र फडणवीसांनी केला. केला का नाही? मग त्या देवेंद्र फडणवीस आणि दिल्लीचे मोठ्या नेत्यांनी येऊन केला. अशी परिस्थिती असताना ज्यांच्यावर तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप केले, आज त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही सरकार बनवताय, मग भ्रष्टाचारी आम्ही का ते? आणि वॉशिंग मशीन माहिती आहे की नाही? आरोप करायचे, मग तो आपल्याकडे येतो, त्याला मशीनमध्ये टाकायचा, साफ करायचा, सत्ता द्यायची. तुम्हाला भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र हवाय का नाही? मी तुम्हाला शब्द देते, महाविकास आघाडी सरकार आल्यावर भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र आम्ही तुम्हाला करून देऊ. एक कॉन्ट्रॅक्टमध्ये आम्ही सरकारमध्ये आल्यावर कॉन्ट्रॅक्ट जो जो देऊ त्याच्यात एकही खड्डा पडू देणार नाही. आज खड्डे पडतात कसे? मगाशी मोटरसायकलवर दादाबरोबर बसून आले, जीव मुठीत घेऊन आले होते.
एकतर मी मोटरसायकलवर वर्षातून एकदा नाही, दर आठवड्याला बसते. याचं कारण असं की बारामती लोकसभा मतदार खडक वासला हा भाग आहे आणि त्या भागात खूप ट्रॅफिक असतो संध्याकाळच्या वेळेत, कार्यक्रम चुकतात. म्हणून मी अनेक वेळा मोटरसायकलवर खूप वेळा बसते, कार्यकर्त्याच्या मागे बसते आणि पटकन कार्यक्रमाला पोचते. कारण काही चार चाकी गाडी काय कामाची नाही, ट्रॅफिकमध्ये तासन तास बसावं लागतं कधी कधी, किंवा आणि कुठे फिरायला गेले तरी मी पटकन बाईकवर बसते आणि कार्यक्रमाला जाते. आता ही परिस्थिती असताना मला तुम्ही समजून सांगा सगळे की ह्यांच्याबरोबर मी जेव्हा बाईकवर बसले मला वाटलं वा वा काय प्रॉब्लेम नाही यायला. नंतर जसं गाव यायला लागलं खडखड खडखड खडखड, मी जीव मुठीत घेऊन बसले होते. म्हटलं अरे बापरे एवढे खड्डे, रस्ते में खड्डा के खड्डे में रस्ता आहे का नाही? तसं पैसे तर पुरे भरले, आपण टॅक्स भरला त्याच्यातून रस्ता झाला, मग एवढे खड्डे कसे होतात? समृद्धी महामार्ग कुणाचा आहे? देवेंद्र फडणवीसांनी केला की नाही समृद्धी मार्ग? एवढं मोठं भगदाड पडलं, पडलं की नाही? टीव्हीवर पाहिलं की नाही? मग भगदाडं पडतात कशी? ते नुसता छोटासा खड्डा नव्हता, भगदाड होता, खालून सगळं दिसत होतं. अरे रेल्वेचे स्टॉपेज तुमच्याकडे येते का ती कुठली ट्रेन हो, ती जोरात जाते ती वंदे भारत. वंदे भारत तर आमचे गरीब कष्ट करणारे असे बघतात, अहो माझ्याकडे कुठे थांबते ती? जी पुण्यावरनं निघते ती डायरेक्ट पंढरपूरलाच थांबते. मी 50 वेळा सांगितलं अहो दौंडला थांबू द्या जरा, ती अशी झपकन जाते, पोरं पण म्हणतात वंदे भारत गॉन. त्याचा उपयोग आम्हाला होत नाही. आणि आम्हाला म्हणजे ते गरीब कष्ट, ट्रेन कुणासाठी असते? मोठ्या माणसासाठी असते का सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी? ती 50 वेळा थांबली म्हणून यांना काय अडचण होते? आणि दुसऱ्या ट्रेन येत आहेत का? आणि यांनी थांबे बंद केलेले आहेत. माझ्याकडे दौंडला 160 ट्रेन थांबायच्या, आज 50 ट्रेन थांबतात, 50, 110 ट्रेन थांबे त्यांनी कमी केलेत. कुणासाठी ट्रेन चालली आहे? जर सर्वसामान्य मायबाप जनतेला त्याचा उपयोग होत नसेल तर काय करायची ते? मग विकास, विकास कुणाचा विकास चाललाय? त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा फार आपण गांभीर्याने सगळ्यांनी विचार केला पाहिजे. आज पुढे भूम परांड्याला सभा आहे, त्याच्यामुळे मी तुमची सगळ्यांची परवानगी घेऊन पुढे जाणार आहे. माझ्यानंतर अमोलदादा बोलतील, पण जायच्या आधी 2-3 गोष्टी महत्त्वाच्या सांगून जाऊ इच्छिते. अर्थातच पुन्हा येईन वगैरे मगाशी तो मेहबूब बोलला, पुन्हा येईन वगैरे असलं मी पण बोलत नाही. आणि काही लोक तर म्हणतात 2 पक्ष फोडून येईन, काय कौतुकाची गोष्ट की मी कॉपी करून पास झालो. बाबा स्वतःच्या हिमतीवर पास होऊन आले असते तर कुछ बात थी, यांना तर कॉपी करून येण्यात बरं वाटतंय. काय म्हणतात 2 पक्ष फोडून आणले, कसले पक्ष फोडून? ते काय प्रेमाने नाही आले तुमच्याबरोबर. ती ईडी लावली नसती तर बघते किती गेली असती तिकडे.
आणि ईडी कोणी लावली? ज्यांनी लावली त्याच्याच बरोबर आहे. अरे ज्या माणसाने पक्ष स्थापन केला, मला खरं सांगा, आमची लढाई कशासाठी आहे? मी आणि अमोल दादा जे लढलोय कशासाठी लढलो? पक्ष कुणाचा? शरद पवारांनी स्थापन केला पक्ष. तुम्ही पक्ष नेला, तुम्ही चिन्ह नेलं. अरे मागितलं असताना प्रेमाने दिलंही असतं, पण तुम्ही ओरबाडून नेलं असेल तर लढाई होती. तुम्ही मला सांगा, तुमची आहे का घरदार? वडिलांच्या नावावर आहे का तुमच्या? कुणाच्या नावावर आहे? वडिलांच्या. मग लावू का ईडी आता? आता लावते ईडी आणि घेते माझ्याकडे. द्याल का मला? का लढाल? लढाल का काय कराल मला सांग? लढणार ना? मग मी आणि अमोल दादांनी केलं ते बरोबर केलं का नाही? त्याच्यामुळे आमची लढाई ही नैतिकतेची लढाई आहे आणि असं सरकार पाहिजे. आता धैर्यशील भैया बघा, सगळ्या अडचणीच्या काळात म्हणजे मी तुम्हाला सांगते, सगळ्यात जास्त तुतारी कुठे राज्यात पहिली चालली असेल तर ती माढा लोकसभा आणि सोलापूरमध्ये चालली. म्हणजे ही चिन्ह पोचवायची जादू सोलापूरकरांनी आम्हाला कानात सांगावी हो जरा. काय चिन्ह पोचवलंय तुम्ही, दान दान दान. जो भेटायचा तो म्हणायचा तुतारी तुतारी तुतारी. म्हणलं अरे ही तुतारी पोचली कशी इतक्या लवकर? पण मी आणि अमोल दादा नेहमी विचारायचो, आणि ती तुतारी पोचवली कशी एवढी? अरे पोचली इथे आता. आता ती फक्त विधानसभेला वाजवायची राहिली आहे, बाकी सगळं करून झालेलं आहे. त्यामुळे आणि हे सरकार का बदलायचंय? कारण का हे माझा आरोप आहे या सरकारवर, आज हे सरकार जुमलेबाज आहे. त्यांनी समाजाला फसवलं का? हो फसवलं. अहो धनगर समाजाला आमच्या घराच्या बाहेर येऊन म्हणले होते पहिल्या कॅबिनेटमध्ये दिलं का धनगर समाजाला आरक्षण? नाही दिलं. धनगर, मराठा, लिंगायत, मुस्लिम, भटक्या विमुक्त समाजाचे आरक्षणाचे प्रश्न आहे. संसदेत फक्त मी आणि अमोलदादा बोलतो, भारतीय जनता पक्ष कधी बोलली आहे का? गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचं सरकार आहे, का नाही प्रस्ताव आणत? आणि मग इथे आम्हाला उगाच काळे झेंडे दाखवा दाखवा, आम्हाला काही आम्हाला भीती नाही, कारण का आमच्या मनातच काही चुकीचं नाही. त्यामुळे त्यांची मला विनंती आहे, आरक्षणात फसवलं, शेतकऱ्यांना फसवलं, बहिणींना ओवाळणी द्यायची त्याच्यात पण आता धमकी द्यायला लागली. भ्रष्टाचारी सरकार आहे, महागाईच्या बाजूनी आहे आणि शेतकरी विरोधी सरकार आहे. त्याच्यामुळे ऑक्टोबरमध्ये आपल्याला सरकार बदलायचं आहे आणि असं सरकार आपल्याला आणायचं आहे जे दिल्ली समोर झुकणार. आता बघा, पालकमंत्री पद हवंय, दिल्लीला जायचंय. ग्रामपंचायतीला कुणाला तिकीट वाटू, दिल्लीला जायचंय. मंत्रीपद कुणाला मिळणार, दिल्लीला जायचंय. दुधाला किती भाव द्यायचा आहे, दिल्लीला जायचंय. कांद्याला किती भाव पडला तरी दिल्ली तुम्हाला ऐकत नाही. अरे कशी ऐकत नाही?
मग सत्तेमध्ये आहात ना, मग आता माफी मागताय की ओ कांद्याचा भाव सगळा पडला होता त्याच्याबद्दल माफी. अरे खून केल्यानंतर माफी मागून उपयोग काय त्याचा? कांदा तर गेला, पाकिस्तानचा कांदा विकला गेला, आपला मागे राहिला. का आत्ता माफी मागून कांद्याबद्दल काय उपयोग? मी एक वर्ष बोलत होते कांद्यासाठी, एक वर्ष माझं रोज भांडण व्हायचं त्या पियुष गोयल बरोबर. मी पियुष गोयलांना म्हणायची तुम्ही ते निर्यातीचा निर्णय चुकीचा घेतलाय, जाऊ दे ना कांदा बाहेर जात असेल तर काय तुम्हाला अडचण आहे? आमच्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला दोन पैसे जर मिळत असतील तर कांद्याला भाव काय तुम्हाला फरक पडतोय? पियुष गोयल म्हणायचे काय नाही. तसं महाराष्ट्राच्या जनतेने दाखवलं ना, सगळी दिंडोरी, नाशिक सगळं हरले, 31 सीट आल्या आणि खरं 32 आल्या असत्या, ती एक खोटी 50 मतांनी काहीतरी केली आहे, नाही तर खरं 32 सीट आपले आलेले आहे. महाराष्ट्राने या सरकारला नाकारलेलं आहे, हे मान्य झालंय म्हणून या स्कीमा आल्या आहेत. मग त्या स्कीमा आल्या, सगळ्यांना वाटलं अरे बापरे, पत्रकार विचारायला लागले अरे बापरे केवढी मोठी स्कीम आणली, आता काय आता काय आता काय. आम्ही शांत बसू, बघूया स्कीम में काय, स्कीम में काय. शेवटी पोटातलं ओठात आलंच. दोन कर्तृत्ववान भावांनी धमक्या दिल्याच की मतदान नाही केलं की घेतो तुझे पैसे परत, बघते मी कसे घेतो पैसे परत, तुझं सरकार तर राहणारच नाही आहे. आणि ह्या राज्यातल्या कुठल्याही महिलेला किंवा गरीब कष्ट करणाऱ्यांना मतदान करून जर मतदान केलं नाही म्हणून त्रास जर कुठल्याही आत्ताच्या सत्तेतल्या लोकांनी केला तर गाठ या सुप्रिया सुळेची ढाल म्हणून त्यांच्यासमोर उभी राहील, पण अन्याय होऊ देणार नाही. तुम्ही बघितलं मगाशी अमोल दादाकडे ती आपलीच लेक न्याय मागत होती, अमोल दादांनी पोलीसला बोलवलं, तिची आई रडत होती, लगेच पोलिसांना यंत्रणा लावली आणि आपण त्या मुलीला न्याय देतो. आपण नाही सत्तेमध्ये, पण सत्यमेव जयते, सत्याच्या बरोबर आपण उभं राहिलंच पाहिजे. सत्याचा रस्ता हा जरा अवघड असतो पण तोच मार्ग योग्य असतो. आणि अमोल दादा आणि मी आणि धैर्यशील दादा हे सगळे त्याच मार्गाने यात लढलो. तुम्ही सगळ्यांनी खूप आशीर्वाद दिला. हाच नात्यातला ओलावा, कारण का आदरणीय पवार साहेब आणि सोलापूर जिल्ह्याचे ऋणानुबंध माझ्या जन्माच्या आधीपासूनचे. तुमचं डायरेक्ट कनेक्शन पवार साहेबांशी, आम्ही फक्त मध्यस्थी पण नाही, तुम्ही डायरेक्टली साहेबांशी सोलापूरचं जी नाळ आहे, जी नाती आहे किंवा ह्या कुटुंबाशी, या सगळ्या सोलापूरमधल्या सगळ्या कुटुंबाशी. आज विजयदादा मगाशी मीटिंगला आले होते. विजयदादा आदरणीय पवार साहेबांबरोबर सगळ्या संघर्षाच्या काळात उभे राहिले, हे मी आयुष्यभर विसरणार नाही. आणि जो जो कार्यकर्ता आणि सहकारी या काळात आमच्याबरोबर उभा राहिला, हे सगळी नाती जपायची जबाबदारी माझ्यावर आहे. आता मी तुम्हाला शब्द देते की या गेल्या एक वर्षामध्ये जेव्हा पवार साहेबांचा पक्ष काढून घेतला, चिन्ह काढून घेतलं, सगळं सगळं जे काय होतं आमचं आयुष्य उद्ध्वस्त करायचा प्रयत्न केला आणि चंद्रकांत पाटील येऊन बारामतीला म्हणाले आम्हाला शरद पवारांना संपवायचंय. अहो, शरद पवारांना संपवायचा घाट भारतीय जनता पक्षाने घातला असला तरी त्याच्या विरोधात महाराष्ट्राची मायबाप जनता त्याच्यामध्ये उभी राहिली. त्यामुळे मी तमाम सोलापूरकर आणि महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचे नतमस्तक होऊन आभार मानते की ह्या संघर्षाच्या काळात तुम्ही जी साथ दिली त्या साथीला तुमची ही बहीण ही इलेक्शनमध्ये काय उद्या हो, इलेक्शनमध्ये नाती नाही जमत ना, पैशानी नाती जमवता येतात ना व्यवहाराने, नाती प्रेमाने आणि विश्वासाने देतात. आणि तेच प्रेम आणि विश्वास जो 6 दशकं तुम्ही आदरणीय पवार साहेबांना दिला, तोच प्रेमाचा विश्वासाचा वारसा मी एकटी नाही, अमोल दादा, धैर्यशील दादा आणि व्यासपीठावर सगळे सहकारी आणि पदाधिकारी आम्ही एकत्र नेऊ. आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण स्वागत केलं, याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून तुमच्या पाण्याचा प्रश्न जो तुम्ही मांडला आणि धैर्यशील भैयांनी जे फूड पार्कची जी सूचना त्यांनी केली, मी स्वतः दोन्ही विषयांमध्ये जातीने लक्ष घालून आपण सगळे त्याचा मार्ग कसा काढता येईल एवढं करू. पुन्हा एकदा तमाम सोलापूरकरांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. रामकृष्ण हरी. धन्यवाद.
ज्यांना लोकसभेला आपण भरघोस मतांनी निवडून दिले, खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, ज्यांचं मगाशी मार्गदर्शन लाभलं ते युवकचे प्रदेशचे अध्यक्ष मेहबूबभाई शेख, कार्याध्यक्ष रविभाऊ पाटील, सुवर्णाताई शिवपुरे, पंडितजी कांबळे, ऋतुजाताई सुर्वे, बाबासाहेबजी जाधव, सागरजी पडगळ, संतोषजी वारे, नलिनीताई जाधव, केतनजी गायकवाड आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे तुमच्या मनात आहे, कसे खिशात पैसा जास्त झाला म्हणून जनता आता मामा बनत नाही आणि आबाशिवाय करमाळ्याच्या जनतेला दुसरं काय जमत नाही. ते नारायण आबा पाटील खरं तर 2014ला सुद्धा आबांच्या प्रचाराच्या सभेला येण्याचा योग लाभला होता आणि आज पुन्हा करमाळ्यामध्ये तुमच्याशी संवाद साधतोय. आज संवाद साधत असताना जसं मगाशी सुप्रियाताईंनी सांगितलं त्या पद्धतीने अनेक परिस्थिती बदलली. फार काळ बोलणार नाही कारण उशीर झालाय, पुढे अजून भूम परांड्याची सभा आहे आणि परत प्रचाराच्या सभेला नक्कीच यावं लागेल. पण खरं सांगतो की आत्ताचा तुमचा उत्साह जर बघितला, आत्ताचं तुमचं जर वातावरण बघितलं तर रवी भाऊ संतोषराव करंड बरोबर आहे, समोरच्याला झटका दिल्याशिवाय तुम्ही काय गप बसत नाही, ही गोष्ट अगदी पक्की आहे.
कारण महाराष्ट्रातल्या जनतेने हे ठरवलंय की हे जे महायुतीचं सरकार आहे, हे जे भ्रष्ट सरकार आहे, ट्रिपल इंजिनचं खोके सरकार आहे, या सरकारला आता चले जाव म्हणायचंय. आणि म्हणूनच 9 ऑगस्टच्या चले जावच्या क्रांती दिनाच्या दिवशी शिवस्वराज्य यात्रा जी सुरू झाली ती या महायुती सरकारला चले जाव म्हणण्यासाठी सुरू झाली. सरकारला बी कळून चुकलंय, आता लई दिवस राहिले नाही. म्हणजेच तुम्हाला आज कळत असेल, आज ऐकू येत असेल, ऑक्टोबरमध्ये निवडणूक आहेत, नंतर कोणतरी म्हणतंय नोव्हेंबरमध्ये निवडणूक आहेत. ते झालंय कसं माहितीये का, पेशंट जेव्हा आयसीयूत असतो ना, डॉक्टर येऊन सांगते पेशंट लई सिरियस आहे. मग आपण म्हणतो डॉक्टर कंच बी औषध द्या, पेशंट बाहेर काढा. तसं सरकारचं झालंय, कंची बी योजना आणा पण आमचं सरकार वाचवा, तशी त्यांची गत झाली. पण योजना आणली की सरकार नाचतंय मोरावानी. सरकारला वाटतंय समोरून पिसारा दिसतोय, पण समोरून पिसारा दाखवायच्या नादात मागून भलतच काहीतरी उघडं पडतंय, हे सरकारला कळना झालं. कारण अर्थव्यवस्थेची ती परिस्थिती आहे. जेव्हा माझ्या माता भगिनींना सांगितलं जातं तुमच्या अकाउंटवर 1500 रुपये घालणार, आज तुमच्या प्रत्येकाच्या डोक्यावर महाराष्ट्र सरकारचं 65,000 रुपयाचं कर्ज आहे. कारण आज महाराष्ट्राच्या राज्यावर तिजोरीवरचा बोजा हा 7.5 लाख कोटीचा बोजा आहे. म्हणजेच प्रत्येक नव्याने बाळ जन्माला येतं ना, जन्माला येणाऱ्या बाळाच्या डोक्यावर सुद्धा महाराष्ट्रात आज 65,000 रुपयांच्या कर्जाचा बोजा आहे. आणि असं असताना सरकार रोज एक नवीन योजना आणायचा प्रयत्न करतं. आणि या योजना येत असताना म्हणजे मगाशी मला ऐकून खरंच मनापासून आनंद वाटला, समाधान वाटलं जेव्हा तुम्ही केळीचं 14,000 टनाचं उत्पन्न करमाळा तालुक्याने केलं. आणि विशेषतः तुमचं मनापासून आभार. तुमच्याशी बोलताना जबाबदारीने बोलावं लागतं, कारण तुम्ही सगळे ती मंडळी आहात ज्यांनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मतदान केलेलं आहे, त्यांना मत देण्याचं भाग्य हे तुम्हाला लाभलेलं आहे. त्यामुळं तुमच्या सगळ्यांचं मनापासून कौतुक. पण सगळीकडे जेव्हा वारं फिरतं, करमाळा तालुक्यातला अभिमान आहे, जवळपास 1.5 लाख लिटर दुधाचं उत्पन्न आहे, बरोबर ना? किती दूध घालता, किती दूध किती घालता? 20 लिटर, 30 लिटर किती दिवसाचं? 50, 500, हा साधारण धरून चालू 30 रुपयांनी दूध घालतो, बरोबर? आता सरकार का उलटवायचं याचा जर विचार करायचा झाला तर 2012 साली दूध घालत होता, किती रुपयांनी दूध घालत होता डेअरीला?
2012ला तुम्ही दूध घालत होता 27-28 रुपयांनी. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तुम्ही दूध घालत होता 32-34 रुपयांनी. आज दूध किती घालताय? 22 आणि 25 रुपयांनी. म्हणजे पाण्याची बाटली येते ती 20 रुपयाला पाण्याची बाटली येते आणि आपण दूध घालतो ते फक्त 25 रुपयांनी घालायला लागतंय. जर दिवसाला लिटर मागं 10 रुपयाचं नुकसान बघितलं, बघा सरकार कसं बनवतंय. दिवसाला लिटर मागं 10 रुपयाचं नुकसान झालं तर दिवसाला 20 लिटर दूध घालणाऱ्या शेतकऱ्याचं नुकसान किती? 200 रुपये. बरं, दूध घालता ते खरं तर घर खर्चाचं शेतकऱ्याचं काम, बरोबर का नाही? म्हणजे माझ्या माता भगिनीच्या हातात खरं तर दुधाचा पहिला पैसा जातो, जातो का नाही? मग जर 10 रुपये लिटर मागं नुकसान होत असेल तर 20 लिटर मागं 200 रुपयाचं नुकसान होतं. महिन्याचं नुकसान तुमचं होतंय 6000 रुपयाचं. आणि सरकार तुमच्या हातावर काय टेकवते? 1500 रुपये. म्हणते माझी लाडकी बहीण. बहीण म्हणते अरे 1500 रुपयाची ओवाळणी घालण्यापेक्षा आमच्या दुधाला 35 रुपयाचा भाव दे. बहीण म्हणते फक्त 1500 रुपयाची ओवाळणी घालण्यापेक्षा दाजीच्या शेतमालाला भाव दे. बहीण म्हणते 1500 रुपयाची ओवाळणी घालण्यापेक्षा भाच्याला जाता हाताला काम दे. आणि हे कुठलंही न होता जेव्हा फक्त 1500 रुपयाची, मगाशी ताईंनी 2 क्लिप दाखवल्या, जाग होण्याची वेळ आली आहे भावांनो. जाग कशासाठी व्हायचं? योजनेला आमच्या विरोध नाही. आमच्या माता भगिनीला 1500 रुपये जर लाडकी बहीण योजनेत मिळत असेल तर आम्हाला नक्कीच अभिमान आहे, आनंद आहे. पण कसं असतं, कृतीला विरोध नाही, हेतूला विरोध आहे. नक्की उद्दिष्ट काय म्हणजे आमच्या ताईंनी सांगावं. भाऊ 9.75 वर्ष दारावून जातो, एकदा बी वळून बघत नाही बहिणीकडं, आणि अचानक सांगतो एक दिवस, ताई वावळणी घालतो 1500 रुपयाची. ताई काय म्हणन, भावा मागची 9.75 वर्ष काय बहीण दिसली नव्हती. आणि तोच हेतू समोर आला जेव्हा दोन दोन आमदार सांगायला लागले. एका आमदाराने सांगितलं जर मत दिलं नाही तर 1500 रुपये परत घेऊ. त्या वडनेराच्या आमदारांनी सांगितलं. साताऱ्यामधल्या जावळीतल्या आमदारांनी काय सांगितलं, ते लय मोठे आहे. म्हणजे जसं मगाशी ताईंनी विचारलं 5 रुपये अनुदान खरं आहे ना, मिळतंय का फसवय? हा नाही हो, खरंय हो, नक्की फसवय. 5 रुपयाचं अनुदान फसवय.
हा, आणि मग आता लाडकी बहीण योजनेचं वास्तव समजून घ्या. आता सांगितलंय स्क्रुटिनी होणार विधानसभेनंतर. म्हणजे हे लोकांना कळून चुकले, हे बी आता इलेक्शन पुरतच आहे आणि म्हणून महायुतीचं सरकार आता 3 महिन्यापुरतच आहे. त्यानंतर येणार ते महाविकास आघाडीचं सरकार येणार आणि त्यावेळी शेतकऱ्याला, त्यावेळी माझ्या माता भगिनीला घसघशीत असं दान त्याच्या पदरात पडलं पाहिजे. कारण मन इथं कुठेतरी खट्टू होतं का? गुजरातल्या शेतकऱ्याला दुधाला किती भाव मिळतो माहितीये? गुजरातमध्ये माहितीये किती रुपये लिटर दूध घेतलं जातं गुजरातमध्ये? गुजरातमध्ये दूध विकलं जाते 40 रुपये लिटर. कर्नाटकात दूध विकलं जाते 35 रुपये लिटरनी. जर गुजरातच्या शेतकऱ्याला दुधाचे 35-40 रुपये लिटर मिळतात तर मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी काय घोडं मारले म्हणून आम्हाला आमचं दूध 25 रुपयांनी घालावं लागतंय? हा जाब या सरकारला विचारण्याची वेळ आहे आणि भावांनो संधी आहे ती या विधानसभा निवडणुकीची संधी आहे. आणि त्यामुळे तुमची ही एकजूट अशीच टिकून राहू द्या. लोक येतील, भलतं भलतं सांगतील, गुलाबी रंगाची गाडी येईल, वेगवेगळी स्टेटमेंट येतील. माझ्या पत्रकार बांधवांनी तर आज सांगितलं, आज एक विधान आलं काहीतरी, ताई बोलल्या नाहीत जास्त, पण धैर्यशील भैया मगाशी कोणीतरी असं म्हणाल, मगाशी कोणीतरी असं म्हणाल की आज माझं मन सांगतंय त्यावेळी असं व्हायला नको होतं. ऐकलं का स्टेटमेंट? आणि त्यावरून खरोखर असं सुचलं, कोणीतरी म्हणाल आज माझं मन सांगतंय त्यावेळी असं व्हायला नको होतं. पक्ष चोरताना चिन्ह पळवताना हे मन कुठं गेलं होतं? पक्ष चोरताना चिन्ह पळवताना हे मन कुठं गेलं होतं? साहेबाच्या काळजावर वार करताना तेच मन निर्ढावलं होतं. आठवते 2 जुलै, साहेबाच्या काळजावर वार करताना तेच मन निर्ढावलं होतं. मग अचानक कसं काय वाटलं त्यावेळी असं व्हायला नको होतं? की पराभव दिसला, जनतेने झिडकारलं. तुम्ही बघितलं, जेमतेम 5 जागा वाटायला आल्या, 4 पैकी एकच जागा निवडून आली, रिझल्ट फक्त 25%. म्हणून पराभव दिसला, जनतेनं झिडकारलं की गुलाबी जॅकेट तोकडं पडलं, म्हणून म्हणावंसं वाटलं माझं चुकलं, माझं चुकलं.
म्हणून म्हणावंसं वाटलं, माझं चुकलं, माझं चुकलं, पण इतिहास आहे महाराष्ट्राचा, अशा चुकीला माफी नाही. महाराष्ट्राच्या जनमानसात गद्दारीला जागा नाही, गद्दारीला जागा नाही. आणि म्हणून तुमच्यासाठी हाच एक मंत्र आहे. मागं तुम्ही लोकसभेला म्हटलात रामकृष्ण हरी, आता त्याच्या पुढं म्हणायचंय रामकृष्ण हरी वाजवा तुतारी आणि गाडा गद्दारी. आणि ही गद्दारी तुम्ही गाडून महाराष्ट्राकडे मोठ्या आशेनं पाहिलं जातंय. या पद्धतीनं तोडफोड करून, या पद्धतीनं सरकार बदलून, या पद्धतीनं सरकार पाडून, फक्त पैशाच्या जोरावर, आमिषांच्या जोरावर, योजनांच्या जोरावर स्वाभिमानी मराठी माणसाचं मत खरेदी होत नसतंय, स्वाभिमानी शेतकऱ्याचं मत खरेदी होत नसतंय. एवढं जर दाखवून द्यायचं असेल तर तुतारी वाजवणारा माणूस आज दिमाखानं महाराष्ट्रात दिसला पाहिजे, महाविकास आघाडीचं सरकार आलं पाहिजे, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.